सभी कैमरा फेस. एक सेकंड रुकिए वैसे. Okay done. ये अंकुर भाऊ सिंगल आहेत का? ताई थोडं मागे वालो.
हा आमचा एक घर भेटीचा अ, कार्यक्रम आहे. आमच्या भारतीय जनता पार्टीचा घर चलो अभियान जी अ, सुरुवात काही दिवसापासून झालेली आहे. आम्ही रोज सगळीकडे जातो. रोज मी अ, कोणत्या ना कोणत्या नगर परिषद क्षेत्रामध्ये पंचवीस अ, घरी भेटी देतो आणि तिथे जाऊन त्या लोकांचं मत घेतो, त्या लोकांसोबत चर्चा करतो आणि शहराचा कसा विकास झाला पाहिजे, शहरामध्ये आणखीन काय काय अ, आपण विकास कामं आणले पाहिजे किंवा आणखीन काय काय समस्या शहरामध्ये आहे, या सगळ्या विषयांची चर्चा आम्ही करत असतो. आणि ही तर नुसतं आमची घर चलो अभियानची आहे, ही विजय जल्लोष नाही. विजय जल्लोष ज्या दिवशी आम्ही तीन तारखेला काढू त्या दिवशी पूर्ण जिल्हा गाजल्याशिवाय राहणार नाही, पूर्ण भंडारा शहर रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.